नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव आवक तीन हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.